शक्तीपीठ महामार्ग रद्द केल्याचं खोटं सांगून राज्य सरकारनं शेतकऱ्यांचा विश्वासघात केलाय. आता आंदोलनाची तीव्रता वाढणार असून आंदोलनाचा पहिला टप्पा म्हणून कोल्हापुरात जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सोमवारी 12 ऑगस्टला महाधरणे आंदोलन करण्यात येणार आहे. आमदार सतेज पाटील यांची माहिती. महाराष्ट्र राज्य विना अनुदानित शाळा कृती समितीच्या वतीनं कोल्हापूर जिल्हाधिकारी कार्यालयावर आक्रोश मोर्चा काढण्यात आलाय. अंशतः अनुदानित प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक शाळांना संच मान्यता 2023-24 नुसार 1 जून 2024 पासूनचा वाढीव हप्ता अनुदान आदेश काढावा. 15 मार्च 2024चा संच मान्यतेचा जाचक आदेश रद्द करण्याची मागणी. बांगलादेशात झालेल्या उद्रेकाचा परिणाम आता भारतातील कांदा निर्यातीवर होऊ लागलाय. नाशिकहून बांगलादेशला जाणारे कांद्यांचे शेकडो ट्रक भारत बांगलादेश सीमेवर अडकून याचा फटका शेतकऱ्यांना बसण्याची शक्यता. सर्व्हर डाऊनमुळे लाडकी बहीण योजनेचे ॲप बंद असल्याने अनेक लाडक्या बहिणी वेटिंगवर. योजनेचे पहिले 2 हप्ते जमा होण्याची तारीख जवळ येत असल्याने लाडक्या बहिणी राज्य सरकारवर नाराज असल्याचं चित्र पाहायला मिळते. विनेश, तू चॅम्पियन आहेस, तू भारताचा अभिमान आहेस. मला माहीत आहे की आव्हान स्वीकारणे हा तुझा स्वभाव आहे. तू मजबूतीने कमबॅक करशील. पंतप्रधान नरेंद्र मोदींकडून विनेश फोगाटला धीर देणारे ट्विट. सावित्रीबाई फुले विद्यापीठ 7 एप्रिल 2024 रोजी घेतलेले सहाय्यक प्राध्यापक पात्रता परीक्षेचा निकाल नुकताच जाहीर. यामध्ये संजय घोडावत इन्स्टिट्यूटचे प्राध्यापक गुफर अशरफ मकानदार यांनी गणितशास्त्र विषयात यश प्राप्त केलंय. पॅरिस ऑलिम्पिकसाठी विनेश फोगाटच्या अपात्रतेवर तिच्या परिवाराने तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. परिवाराच्या मते केंद्र सरकार आणि फेडरेशनने मिळून मोठा कट रचलाय. विनेश फोगाटचे सासरे राजपाल भाटी यांनी तर विनेशचे वजन वाढल्यामुळे तिच्या कोच आणि स्टाफचा हात असल्याचं म्हटलंय. सांगलीतील एका महाविद्यालयात शिकणाऱ्या एका महिलेवर तिच्या पतीने चाकू हल्ला केला. या हल्ल्यामध्ये महिला गंभीर जखमी झाली असून प्रांजल काळे असे महिलेचे नाव, तर तिचा नवरा घटनेनंतर फरार झाला आहे. बुधवार 7 ऑगस्ट रोजी सकाळी ही घटना घडली आहे. महाराष्ट्रात विधानसभेची निवडणूक तोंडावर असल्याने सुप्रीम कोर्टाला शिवसेना आमदार अपात्र प्रकरणावर निकाल देणे अनिवार्य असणार आहे. विशेष म्हणजे येत्या 14 ऑगस्टला शिवसेना आमदार अपात्रता प्रकरणावर सुनावणी होण्याची शक्यता. यावेळी काय घडू शकतं याकडे सर्वांचे लक्ष.
अहमदनगर जिल्ह्यातील 11 दूध संकलन केंद्रावर भेसळयुक्त दूध समितीने अचानक छापेमारी करण्यात आली आहे. या छापेमारीत तब्बल 4,14,000 रुपये किमतीचे 13,080 लिटर भेसळयुक्त दूध नष्ट करण्यात आलंय. दुग्ध विकास मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या सूचनेनंतर शिर्डीचे अप्पर जिल्हाधिकारी बाळासाहेब कोळेकर यांच्या पथकाने ही कारवाई केली आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील राधानगरी धरण 8.32 TMC पाणीसाठा. सकाळी 7च्या अहवालानुसार राधानगरी धरणाचा स्वयंचलित दरवाजा क्रमांक 6 खुला, तर धरणाच्या विद्युतगृहातून 1500 व सांडव्यातून 1428 क्युसेक असा एकूण 2928 क्युसेक पाण्याचा विसर्ग.